आज महाराष्ट्रातील बंजारा समाज पूर्णपणे विचलित झालेला दिसत आहे कारण ही तसेच आहे बंजारा समाजाची एस टी आरक्षणाची मागणी ही कित्येक वर्षांपासून प्रलंबित आहे बंजारा समाजाचे धर्मगुरू बालब्रह्मचारी तपस्वी रामराव महाराज यांनीही यासाठी दिल्लीमध्ये तसेच मुंबई या ठिकाणी कित्येक वेळा आंदोलने केली उपोषणे केली त्याच प्रकारे प्रत्येक वेळी विविध आयोग स्थापन करून त्यांच्या मार्फत निष्कर्षही काढण्यात आली प्रत्येक वेळी बंजारा समाज हा संपूर्ण भारतात एकच असून या आयोगांच्या शिफारशीनुसार बंजारा समाज सर्व निकष पूर्ण करतो कारण की बंजारा समाजाची प्राचीन लक्षणे संस्कृतीचा वेगळेपणा भौगोलिक अलगता मागासलेपणा आणि गरिबी भटकंती तसेच गुन्हेगारीचा कलंक बोली भाषा खान पान अशा सर्वच प्रकारचे निकष बंजारा समाज पूर्ण करतो त्यामुळे संपूर्ण भारतात वास्तव्यास असलेल्या बंजारा समाजाला वन वन नेशन वन सब समाविष्ट करावे या एकमेव हो मागणीसाठी संपूर्ण बंजारा समाज कित्येक वर्षापासून लढत आहे त्याच प्रकारे बंजारा समाज जास्त विचलित झाला तो मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट प्रमाणे आरक्षण मिळाले त्यामुळे बंजारा समाजाचे ही हैदराबाद गॅजेटियर प्रमाणे एसटी आरक्षण मिळावे या गोष्टीला दुजोरा मिळाला आणि तेव्हापासूनच संपूर्ण बंजारा समाज विचलित झालेला दिसत आहे आणि जिल्हास्तरीय संपूर्ण ठिकाणी आंदोलने मोर्चे निघत आहे आणि संबंधित अधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना तसेच पंतप्रधानांना निवेदने देण्यात येत आहे तरी शासन व प्रशासनाने बंजारा समाजाच्या या मागण्या मान्य करून बंजारा समाजाला एस प्रवर्गात समाविष्ट करावे अशी मागणी संपूर्ण बंजारा समाजातून होत आहे अशा प्रकारचा मोर्चा खुलताबाद रत्नपूर या ठिकाणी काढण्यात आला या प्रसंगी तालुक्यातील संपूर्ण बंजारा समाज रस्त्यावर उतरला होता महिला व मुलींनी पारंपरिक वेशभूषेत होते या प्रसंगी पोहरागड येथील धर्मगुरु तसेच माजी खासदार त्याचप्रमाणे बंजारा समाजाचे गाड्या अभ्यासक विविध संघटनांचे राष्ट्रीय अध्यक्ष पदाधिकारी तसेच संपूर्ण बंजारा समाज या प्रसंगी उपस्थित होते एपीएन न्यूज साठी अर्जुन पवार नुसत छत्रपती संभाजीनगर या प्रसंगी राष्ट्रीय बंजारा सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष जयकुमारजी राठोड यांनी आपले मनोगत व्यक्त केले एपीएन न्यूज साठी अर्जुन पवार नुसावत छत्रपती संभाजीनगर

नगरी शेज तांडेर नायक कारभारी आसाबी नसाबी तरुण लावा लस्कर मारी आडी भेडेर म कळजर गाठे गंदी नवा करू छु प्रेम जय शिवाला बोलो जय शिवाला जय शिवाला हा शन मारो आशीर्वादचा आणि शन मारो जय सवाल सतीश भाऊ चव्हाण चांच्यातर्फे आहे सगळे